Yela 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 ma. Yela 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 ma.
हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा वर्षा नलावडे चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आहे, मी फर्निचरच्या दुकानात जाते. तर तुम्ही म्हणाल ताई रोज शॉपिंग, तर शॉपिंग नाही. जसं मी तुम्हाला मागच्या दोन ब्लॉगमध्ये सांगितलं की आपलं रिनोव्हेशनचं काम कंप्लीट झालेलं आहे, तर काही गोष्टी लागणाऱ्या आणाव्या लागतातच. तर म्हणले चला तुमच्याबरोबर पण शेअर कराव्या त्या गोष्टी. तर आज मी फर्निचरच्या दुकानात कशासाठी जाते हे तुम्हाला समजेलच, पण मी आता सांगणार नाही. हे आपलं जेव्हा ह्याचं काम होईल ना आपलं होम टूरचं, लिव्हिंग रूमचं, तेव्हा मी नक्की सांगेल की हे मी ह्या फर्निचरच्या दुकानात गेलेले ना तेव्हा ही गोष्ट घेऊन आलेले. तर आता फक्त मी तुम्हाला दाखवते आणि काही गोष्टी अजून दाखवते फर्निचरच्या दुकानामधल्या. तर चला पाहूया. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर तुम्ही व्हिडिओ तर पाहता पण लाईक करत नाहीये, तर प्लीज लाईक करायला काही म्हणजे जास्त काही टाईम जाणार नाही, फक्त एक टच करायचं आहे आणि लाईक करायचं आहे. तर प्लीज लाईक करायला विसरू नका. तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या नक्की बघितलं असेल डी मार्टच्या व्हिडिओमध्ये, आणि आपण शॉर्ट व्हिडिओ पण टाकली आहे. पिंक कलरचा एक सेम ड्रेस होता, तर मी असे तीन सेट आणले तीन कलरमध्ये. तर दुसरा जो कलर आहे तुम्ही नक्की लवकरच आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन येईल. तर मला असे ड्रेस ना खूप कम्फर्टेबल फील होतात. तुम्ही डिझाईन पण पाहू शकता. अशी आता जी सध्या व्हायरल डिझाईन आहे चिकन मध्ये, तर ती डिझाईन भरपूर लोक म्हणजे आता वेअर करतात कुर्ती. तर मला पण देखील खूप आवडला आणि खूप कम्फर्टेबल आहे बघा. तर कशी वाटली नक्की सांगा ड्रेस माझा. आणि अजून एक कलर आहे तो नक्की मी व्हिडिओमध्ये लवकर आणेल. तर हे कुठे मी ऑनलाईन वगैरे शॉपिंग केली नाही आहे आणि त्याची ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही आहे, मी आमच्याच इथल्या शॉपमधनं घेतलेला आहे. सो नक्की सांगा कसा वाटला. तर इथे मी आता आधी आर्यनला स्कूलमधनं घेईल, त्याच्यानंतर मग मला नर्सरीमध्येच थोडे प्लांट बघायला जायचं होतं. तर म्हणले त्याच्यानंतर फर्निचर फर्निचर म्हणजे शॉप जर फर्निचरचं ओपन असेल तर म्हणजे तिकडेही जाऊन येऊ. तर चला पाहूया. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आता ब्लॅक कलरच्या म्हणजे सगळेच shirt, T shirt, sari, dress वगैरे ब्लॅक कलरचे खूपच आता दुकानामध्ये शॉप केलं जाते, कारण की संक्रांत जवळ आलेली आहे. तर इथे म्हटले आर्यनला घेऊन मी लगेचच निघणार होते, म्हणून आज मी गाडी नव्हती आणली, कारण की छोटी गाडी हे घेऊन गेलेले. हे थोडं काम होतं ह्यांचं पुण्यामध्ये, म्हणून ते आर्मीचा काही कार्यक्रम होता असल्यामुळे थोडं ते बाहेर गेलेले, म्हणून मग मी ह्याला म्हणले की आज जरा वॉकिंग करत आपण दोघं जाऊया. तर इथे आर्यनला कोल्ड कॉफी प्यायची होती, म्हणून म्हणले की कुठेतरी कॅफे असेल म्हणून मी चेक करत होते. ते एक दोन कॅफे आहेत पण ते बंद होते, कारण की काहीतरी बाराच्या नंतर इथे कॅफे ओपन होतात.
मी तुला तेच म्हटले.
तर फायनली मी फर्निचरच्या दुकानामध्ये आले, तर तुम्हाला मी दाखवते की मी इथे सांगणार नाही तुम्हाला मला काय करायचं ते, मी नक्कीच होम टूर देईल तेव्हा नक्कीच सांगेल. फक्त दाखवण्याचा म्हणजे पॉईंट असा आहे की खूप छोटं दुकान होतं, एवढं पण मोठं नव्हतं आणि इतकंही छोटं नव्हतं. तर खूप छान, पण क्वालिटी एवढी भारी होती ना तुम्हाला सांगते. हे बघा इथे जसं तुम्हाला काय पाहिजे ना तसं ते बनवून देतात, जसं पाहिजे माप त्या टाईपमध्ये. इथे सोफा होते, कवर होते, क वापस कुशन्स होते, देवारे होते, गादी होती आणि खूप रिजनेबल रेट होतं. आणि त्यातूनही जर तुम्ही घेतलं तर ते क-, थोडंफार कमी जास्त देखील करतातच. तर मी तुम्हाला सोफे दाखवते, खूप छान क्वालिटीचे सोफे होते आणि काहीतरी त्यांनी सात का आठ इंचीचे म्हणजे स्प्रिंगचा बिलकुल पण यूज केलेला नाही आहे सोफ्यामध्ये, सगळे फर्मपासनं बनवलेले सोफे आहेत. आणि पाच ते सहा वर्षाची म्हणजे वॉरंटी आहे. ह्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे, कारण की फोमचे सोफे खूपच म्हणजे केअरली यूज केले जातात आणि त्यात पाच ते सहा वर्ष असतील तर मग काय टेन्शनच नाही आहे. आणि सिरियसली खूप छान क्वालिटी आहे, मला सिरियसली आवडली. तर इथे एक बेड होता, ते बेड अर्धा म्हणजे टू साईड ओपन होतात ना, त्या वन साईड त्यांनी ड्रॉवर केलेले आणि वन साईड डायरेक्टली ओपन करू शकतो असं होतं. तर हे ड्रॉवर खूपच आता इझी, खूप छान आहे, जसं ओढलं सामान ठेवलं वगैरे तर खूप छान होऊ शकतं. तर इथे मला देवारे पण खूप आवडले, पण हे छोटे मोठे देवारे होते. मगाशी जे आपण बघितले ते काहीतरी पाच फूटचे होते आणि मे बी हे चार फूट आणि हा वरचा तीन फूटचा देवारा आहे. तर तुम्ही रेट पाहू शकता, त्यातही देखील ते कमी जास्त करतात, हे त्यांचा रेट त्यांनी लावलेला आहे. तर हा जो येल्लो कलरचा सोफा आहे ना तो काहीतरी फोर्टी फोरपर्यंत पडेल, फूट म्हणजे चव्वेचाळीस हजारला. तर इथे त्यांचे कारागीर आहेत ना, त्यांच्या शॉपच्या मागे सोफा बनवतात, तुम्हाला जसं पाहिजे तसं. तर हे जे ग्रीन पट्ट्या तुम्ही पाहताय, तर मग तुम्हाला कसा सोफा पाहिजे, स्प्रिंगवाला पाहिजे, फोमवाला पाहिजे, ते तुम्ही तसंही बनवू शकता. ह्या जे ग्रीन पट्ट्या आहेत ना तुम्हाला दाखवते आणि सांगते पुढे. तर इथे मला ते सांगत होते काका की सगळ्यात हाय क्वालिटीचा जो सोफा असतो ना तो कोणत्या प्रकारे केला जातो. तर इथे तुम्ही पट्ट्या बघताय ग्रीन कलरच्या सोफ्याला लावलेल्या, त्या ज्या पट्ट्या ज्या सोफ्याला लावून मग ते मी तुम्हाला दाखवते आता. पॉकेट स्प्रिंग म्हणून म्हटलं जातं, हे बघा, हे त्या सोफ्याला लावलं जातं जिथे आता ते खोटला पट्ट्या लावतात ना तिथे. तर हे जे पट्ट्या आहेत त्याच्यावरती हे जी स्प्रिंग पॉकेट स्प्रिंग येणार, मग फोम येणार आणि मग ते एकदम परफेक्ट सोफा बनवला जातो आणि तो खूप कॉस्टली जातो. तर माझा सोफा देखील तसाच आहे, पट्टा मग पॉकेट स्प्रिंग आणि मग फोम आहे. सो म्हणून तो खूप कॉस्टली आहे, म्हणून हीच गोष्ट थोडं मला चौकशी करायची होती आणि ते केलं मी. तर इथे फायनली आम्ही जे घ्यायला आलेले त्या गोष्टीचं मी मेजर माप सगळं दिलेलं आहे आता.
आणि आता ते मी काय घ्यायला आलेले हे तुम्हाला मी होम टूरमध्ये दाखवेलच, कारण की एक्झॅक्टली तिथं दाखवण्यासाठी ती गोष्ट नव्हतीच, मी ती बनवून घेते. तर चला इथे मी आता तुम्हाला सोफे दाखवते. तर इथे सोफ्यांसोबत मी तुम्हाला रेट पण सांगते आणि खरंच खूप कॉस्टली आणि खूप छान एकदम रेखीव सोफे होते. तर हा जो ब्ल्यू दिसतोय थोडासा तो काउच टाईप आहे, तर त्याचं काहीतरी सतरा का अठरा अमाऊंट आहे. तर हा जो ब्ल्यू आहे ना आकाशी कलर, तर त्याचं काहीतरी अठरा का एकोणीस हजार आहे. तर ते थ्री बेड आणि एक चेअर होती. हा एल टाईप पिंकवाला तो पण काहीतरी बावीस चोवीसपर्यंत आहे. आणि हा जो रेड कलरचा आहे ना तो मला सिरियसली खूप आवडला, तो काहीतरी बावीस का तेवीसपर्यंत आहे. तर इथे आर्यन खूपच, आम्ही फर्निचरच्या दुकानातनं निघाल्याच्या नंतर आर्यन खूप मस्ती करायला लागला, म्हणला की मला गाडी पाहिजे. तर त्याच्या का गाड्यांचा भंडार आहे, जसं की तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर इथे त्याला म्हणलं तुला कोल्ड कॉफी पियायची आहे ना, तर चल कोल्ड कॉफी घेऊ. तर तो ऐकतच नव्हता बिलकुल पण. तर त्याला समजून सांगण्याचं थोडंसं काम केलं मी. तर गाईज, फर्निचरच्या दुकानामध्ये मी कशासाठी गेलेले हे तुम्हाला लवकरच समजेल, कारण की जेव्हा आपला होम टूर येईल तेव्हा समजेल. तर नको तिथे घाण आहे आर्यन, तिथं बघ ना काय होतं. तर तिथे तुम्ही सोफे बघितले असेल, मी जे तुम्हाला दाखवले सोफे खूप छान होते आणि त्याचे रेट पण मी तुम्हाला नक्की म्हणजे सांगेल तुम्हाला. जर कुणाला व्हिजिट करायचं असेल तर ॲड्रेस मी नक्की मेन्शन करेल. खूप छान होते आणि खरंच क्वालिटी खूप भारी होती, म्हणूनच मी सगळी चौकशी करत होते, कारण की जो मी सोफा घेतला आहे ना म्हणून त्याच्या रिगार्डिंग्स मला थोडंसं चौकशी करायची होती. तर कसं असतं, आपलं डिसिजन कुठे चुकू नये हे मला पाहिजे होतं आणि तेच झालं, माझं डिसिजन नाही चुकलं. मी जो सोफा घेतला एवढा कॉस्टली घेतला आहे, तर मला असं कुठेतरी भीती होती की कॉस्टली घेतल्याप्रमाणे तो तसा आहे का, तर खरंच आहे. काय करतात काउंट कर, हे किती आहेत, हे काउंट कर, किती आहेत? हां, आता फाय नंतर हे किती आहेत, किती झाले? Five plus two, okay, five plus two seven झाले. मग seven hundred seven hundred rupees आपले वेस्ट होतात, माहिती तुला? म्हणून सारखं सारखं एकच नाही खेळायचं. आता तुझ्याकडं किती गाड्या आहेत? भरपूर आहेत ना, वन थाउजंड असतील. बरं ठीक आहे, एट हंड्रेड असतील. हां, मग एट हंड्रेड गाड्या आहेत, तर त्या एवढं. तर इथे आर्यन रुसून बसलेला का तर त्याला मी गाडी घेऊन नाही दिली, तर त्याला तेच समजून सांगत होते की तुझ्या एवढ्या गाड्या आहेत तर तू अजून घेणार आणि किती वेस्ट होणार. ते त्याला त्याच्या थोडंसं फन वेमध्ये समजून सांगून त्याच्या डोक्यातनं गाडीचं खूल जरा काढत होते आणि फायनली मी त्यात सक्सेस झाले आणि त्याला बोलण्याच्या नादात गुंतून मी ते सक्सेस केलं.
मुलांचं कसं असतं, एखादी गोष्ट कुठल्याही शॉपवर बघितली ना की मुलं हट्ट करतात, ते नॅचरल आहे. त्यांना आपण ओरडून मारून काही म्हणजे फरक नाही पडणार, ते नेक्स्ट टाईम जास्त हट्ट करणार. पण त्या गोष्टीला त्या टायमाला कसं कोणत्या वेने कसं टाळता येईल ना, ते आपल्या कधी एक म्हणतात ना की ते कला पाहिजे. आणि ते खरं आहे, जर तुम्ही ओरडाल त्याला हे नाही घ्यायचं ना, त्याच्या त्या डोक्यामध्ये फीड बसणार की का नाही घ्यायचं, मला तर ते हवंच. मग ते हट्टाला पेटण्यासारखं होतं. सो त्या गोष्टी फन वेमध्ये त्यांना समजून सांगा की बाबा हे नाही, नाही करायचं, नाही घ्यायचं. सो ते बरोबर त्यांच्या डोक्यात घेतात. आपल्याला वाटतं की मुलांना समजत नाही, तर खूपच त्यांची तर खरंच त्यांची I Q power खूपच एकदम फास्ट असते आणि ती भर म्हणजे लवकर कवर करते काही गोष्टी आपण जे समजून सांगतो ते. सो जेव्हा जेव्हा मुलं हट्ट करतात तेव्हा ते कंप्लीट करायलाच पाहिजे, हे काही म्हणजे योग्य नाही आहे. तर चला दोन ओली माझ्या आवाजात कसे वाटले नक्की सांगा. तर कॉपीराईट लागेल म्हणून थोडंसं फिल्टर लावलं आहे, तर कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. भोला भाला था सीधा साधा था, मैं तो नादान था, दुनियादारी से होशियारी से मैं तो अनजान था. लगी चोट ऐसे मेरे भोले दिल पे, बिखर सा गया टूट के. जो धागे से छूटे या रिश्ते का मोती, जुड़े ना अब छूट के. जहरीले सपनों ने मेरे ही अपनों ने मुझको ही धोखा दिया. कसं वाटलं आवाज नक्की सांगा. मला माहिती आहे एवढा काही सुरेला नाही आहे, तरीही कमेंट करून सांगा. तर इथे कॉफी आमची आलेली आणि अचानक ह्यांचा मला कॉल आला की ते कुठे बाहेर गेलेले. ते म्हणले की मी घरी येतोय. तर मी म्हणले घरी डायरेक्टली जाऊ नका, आम्ही इथे इथे कॅफेमध्ये बसलो आहे, तर तुम्ही पण या तिथेच. मग ते पण तिथेच आले. ते जरा बाहेर गेलेले, त्यांचं पुण्यामध्ये काहीतरी एक म्हणजे आर्मीचं काहीतरी एक कार्यक्रम होता, खूप मोठा कार्यक्रम होता. तर इथे आता डायरेक्टली आता आम्ही घरी जाणार आहे, कारण की घरी तुम्हाला माहिती आहे डीमार्टचा व्हिडिओ आपला आलेला, तर डीमार्टचं सामान काय मला लावायचं होतं ते देखील तुम्हाला थोडंफार मी दाखवते. काल आपण जे डीमार्टमधनं जे कप्स आणलेले ना, ते ह्या दोन कलरमध्ये आणले, हे बघा. त्यांना मी पूर्ण वॉश करून घेते. तर इथे आपले जे डीमार्टमधनं सामान आणले ते सगळं आता स्वच्छ करून मी लावून घेते. तर हा जो आपला सामान डीमार्टमधनं आणलेला, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला एक गोष्ट दिसली इथे, पुष्पा चिप्स. म्हणजे आता काय बोलायचं, ठीक आहे. तर ही एक पायपुसणी आहे, ती पायपुसणी आपल्या व्हिडिओमध्ये मागच्या राहिलेली.
आर्यन कुठं चालला?
क्लासला.
कुठं चालला?
क्लासला.
नाही, क्लासला.
क्लासला.
परत गेला क्लासला, क्लास असं नाही, क्लासला.
क्लासला.
ओके, चल इकडे इकडे गळ्यातलं बघ. हम्म. हम्म. तर इथे आर्यन क्लासला निघालेला, तर म्हणले ह्याला आधी क्लासला पाठवते, त्याच्यानंतर मग आपलं जे कंटेनरमध्ये आपलं सामान किराणाचं भरायचं आहे ते मग सगळं करून घेते मी. क्लासला जायला त्याला खूपच आवडतं स्कूलपेक्षा, माहिती नाही का ते. बाय, उडी मार. तर इथे आपला डीमार्टचा किराणाचा सामान लावून झालेला आहे, मी तुम्हाला दाखवते. तर अजून एक सरप्राईज, तर हे मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं, तर हे मी फायनली आणलं आहे. ते कुठून आणले तुम्हाला लवकरच मी सांगेल आणि त्याचा ॲड्रेस देखील देईल. तर इथे फायनली आपलं सामान पूर्ण लावून झालेलं आहे. जसं तुम्हाला मी सांगितलं अजून कशात काय कसं काय अजून करायचं ते मी करणारच आहे. सो अजून बाकीच्या ट्रॉलीतली भांडी थोडी घासायची आहेत, कारण की संक्रांत आलेली आहे दोन दिवसावर, उद्या किंक्रात आहे. सो चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशी व्हिडिओ पाहायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा.